युट्यूब फॅमिली, आता आपण चाललो बाजारामध्ये. बघू आता बाजारामध्ये आम्ही काय काय आणतो, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. रोडला खूप भीड आहे आणि येणार जाणारे आपल्या ओळखीचे बघतात, तर मी आता दाखवतो घरी गेलो. बघ ना बाजारात संध्याकाळचा बाजार भरतोय बघा, संध्याकाळचा बाजार आहे आणि संध्याकाळच्या बाजारात खरंच खूप भीड आहे. हे बघा असे कपडे वगैरे येतात, ज्यांना परवडतं ते घेतात. इकडे असे पर्स वगैरे आलेत आणि इकडे असे कपडे वगैरे आलेत. ज्यांना कपडे वगैरे पाहिजे ते कपडे घेतात, ज्यांना काही चप्पल वगैरे पाहिजे ते चप्पल घेतात. आम्हाला प्रज्ञाला चप्पल घ्यायची होती, आम्ही घेतली प्रज्ञाला चप्पल.
अगरबत्ती वीस का तीन, चंदन अगरबत्ती, मोगरा अगरबत्ती, एले बच्छड़ अगरबत्ती वीस का तीन, बच्छड़ अगरबत्ती वीस, मोगरा अगरबत्ती, गुलाब अगरबत्ती.
झाला का बाजार?
चला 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 चला.
तर चला आजचा बाजार आपला झालेला आहे. इकडे अर्चना आहे, अंधार पडला, रोडला गेल्यावर दाखवतो तुम्हाला. तर आपण आलो होतो बाजारामध्ये, तिकडून आले अर्चना प्रज्ञा, प्रज्ञाला चप्पल घेतली, अर्चनाला चप्पल घेतली. कारण की बाजारामध्ये थोडे कमी रेटनं चप्पल भेटते. जी चप्पल दुकानात तीनशे साडेतीनशेला भेटती ती समजा अडीचशे पावणे तीनशेपर्यंत इथं भेटत असते बाजारामध्ये. तर दोघीला पण चप्पला वगैरे घेतल्यात. गावाला गेलो होतो तर प्रज्ञाची चप्पल तुटली आणि अर्चनाने पण एक एक्स्ट्रा घेतली, म्हणलं नको घेऊ, पण घेतली तिनं. चला तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बाजार कसा होता मुंबईचा,
काय झालं?
म्हटलं मुंबईचा बाजार कसा होता नक्कीच कमेंट करून सांगा. प्रज्ञाला चप्पल घेतली आणि अर्चनाला पण चप्पल घेतली एक्स्ट्रा, अर्चनाने एक्स्ट्रा घेतली,
मला एक होती वापरायला, पण म्हणलं कधी माणूस कधी अचानक मध्ये कुठं जाते तर चप्पल भेटत नाही ना घालायला, म्हणून मी एक चप्पल घेतली मला आवडली.
प्रज्ञाने वापरासाठी घेतली. हा आणि हा आहे मुंबई पुणे नॅशनल हायवे, हा पूर्ण नॅशनल हायवे. हा याच्यावर तुम्हाला सेकंड सेकंडला गाड्या दिसतील, सेकंड सेकंडला पूर्ण गाड्या याच्यावर चालूच असतात. इकडे पुण्याला गेलेला आहे, इकडे आपण जातो तिकडे आपल्या इकडे गेलेला आहे. मुंबई पुणे नॅशनल हायवे. तर चला भेटू आता घरी गेल्यावर. आजचा बाजार कसा वाटला शॉर्टकटमध्ये नक्कीच सांगा, है ना.
हो,
चला आपण आता आलेलो आहोत घरी. आता तुम्हाला दाखवतो बाजारातून आम्ही काय काय आणलं होतं. आम्ही बाजारात का जातो की बाजारात थोडंसं स्वस्त भेटतं, त्यामुळे बाजार आपल्या जवळच असतो. तर तुम्हाला दाखवतो मी पाठच्या कॅमेऱ्यानं, अर्चना पाठच्या कॅमेऱ्यानं कसं व्यवस्थित दिसेल, त्यामुळे अर्चना तुम्हाला दाखवणार आम्ही बाजारातून काय काय आणलं. तर तर दाखव काय काय घेतलं.
ही चप्पल आणली आहे
तर ही बघा ही चप्पल आणली अशी एक.
आणि ही प्रज्ञाला आणली
बाबा बाबा हे बघा प्रज्ञाला किती छान चप्पल आणली बघा. आता ही चप्पल दुकानात खूप महाग असेल, आता तुम्हीच कमेंट करून सांगा ह्या दोन चप्पला कितीच्या असतील.
तिला वापरायला.
आता आम्ही नाहीच सांगत, तुम्हीच सांगा.
आणि हे दोन तिने हे दोन हार घेतले,
अशा हार पण घेतल्या तिनं. एक आमच्या घराला पडदा आणलाय आणि त्याच्यासाठी एक रिंग आणली, म्हणजे ते पडद्यात टाकायला.
पडदा आणला एक.
हे बघा हा असा पडदा आणलाय. पडदा कसा आहे हे बघा, कमेंट करून सांगा.
त्याच्यात मळ सपाटतोय.
पडदा पण कितीचा असेल तुम्ही सांगा, आम्ही काहीच सांगणार नाही कितीचं काय आणलं असेल.
आणि हे पण आणलंय.
आणि इकडं आणलंय आपण, आता गरमी खूप चालू झाली तर हे कूलरसाठी आणलंय आपल्या. हे असा घास आहे कूलरचा, याला काय म्हणतात तुम्ही सांगा, मला माहिती नाही. हे बघू शकताय, हे बघा.
बस झालं एवढं झालं.
सांगितलंय तर खरं.
तर हे सगळं आणलंय आपण, याची किंमत वगैरे किती तुम्ही सांगा. प्रज्ञा बघते घालून येते का प्रज्ञा?
येते.
ते बघा तशी चप्पल आहे ती. ही अर्चनाला चप्पल आणली अशी. आता ही चप्पल दुकानात कितीला असेल आणि त्या हिशोबाने तुम्ही आता आपण कितीला आणले असेल तुम्ही सांगा कमेंट करून. काय रे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हो, ही कुठे यायला जायला ठेवली हो मी.